तुमचा?
बीडमध्ये बीडमध्ये लागला ना फोन?
नाही नाही, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, तुळजापूरहून बोलतोय, तुळजापूर तालुक्यामधून. Sachin Bhaiya Pawar, tiger group.
Tiger group ना?
हम्म.
हां, ते जरा मॅटरबद्दल सांगत होतो मला.
बरं, काय विषय ते?
विषय असा आहे दादा, त्या मुलाने नेलेलं मला. आता दोन तीन महिने दोन महिने आम्ही संगतच होतो आणि तुम्हाला म्हणजे असं बीडमध्ये सोडून दिलं.
बर. बर.
बीडमध्ये सोडून दिलं तर आणि आता तो म्हणजे गावात राहतो. मला बीडमध्ये रूम वगैरे काढून दिला आणि आता लपून राहतो तो. मी म्हणलं चल म्हणलं, चार माणसामध्ये काय आहे ते माफी माग, काय असेल ते. मला तुझी प्रॉपर्टी प्रॉपर्टी वगैरे काय नको म्हटलं, फक्त चार माणसात काय खरं खोटं आहे ते सांग. मी नेलेलं का तू नेलेलं समोर सांग म्हटलं.
हं.
आणि बघतो आणि लांब लांब लांबच पळून जातो.
हं.
एवढाच विषय होता. म्हणजे मला मला बोलला ने तुला नेतो घरात राहायला वगैरे असं. म्हणजे भरपूर काय माझे न म्हणजे मला दोन मुलं होती आणि मुलांकडून म्हणजे तलाक वगैरे दिलेलं आहे नवऱ्याला, डिवोर्स वगैरे सगळं झालेलं आहे.
हं, हं.
मला बोलला नांदायला घेतो, हे घेतो. दोन तीन दिवस दोन तीन महिने आम्ही संगतच होतो दोघं जण.
हं.
हां, असं लग्न वगैरे केलं त्यांनी मंदिरमध्ये वगैरे. मी बी फुल हां,
नाव काय तुमचं पूर्ण? ताई, तुमचं नाव काय पूर्ण?
अश्विनी रणजित गुडे. मी नवऱ्याकडचं नाव आहे माझा आणि याच्याकडचं महेश शिंदे.
म्हणजे पहिले तुमचं अगोदर लग्न झालंय?
झालेलं होतं, माझं लग्न झालेलं होतं.
मग लग्न झालेलं, आता मुलं किती पहिलेचे?
दोन मुलं आहेत.
त्यांना सोडून नवऱ्याला नवरा आहे का?
हाय, नवरा आहे, दोन मुलं आहे, सगळे आहेत. त्यांचं म्हणजे असं तलाक वगैरे झालेलं आहे. त्यांनी सांगितलं सगळं क तलाक वगैरे. मी काय म्हणते, माझ्याकडून चुकी झालेली आहे सर, माझं ऐकून घ्या.
नवरा असताना म्हणजे तलाक, पहिलेच तलाक झालाय का?
माझ्याकडून चुकी झालेली आहे. हो, झालं झालं.
म्हणजे तलाक झाल्यावर तुम्ही लग्न घेणार का तुम्ही त्याला?
हो हो झालेलं आहे, तलाक वगैरे सगळं झालेलं आहे. मी काय म्हणते, तू तू चार माणसामध्ये ये, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये ये, काय आहे ते खरं खोटं सांग. तू नांदायला घे म्हणलं तरी मी येणार नाही, फक्त माफी मागते ते येऊन.
बरं, तुम्ही ताई अं, पहिलेच तलाक झाल्यावर लग्न केला हो का तो चालू असताना?
म्हणजे आम्ही निघून गेलोत का रागाने तेव्हा, म्हणजे दोघं जण पळून गेलो ना तेव्हा लग्न केलेलं आहे आम्ही.
हं. पळून गेला, पण तलाक झाला नव्हता?
तलाक नव्हतं झालेलं तेव्हा.
किती चुकीचं आहे ताई असं काय? हां.
म्हणजे मला काय समजलं नाही सर तुम्ही बोलले.
अहो, तुम्ही पहिल्याच्या नवऱ्यासोबत असताना तुम्ही ह्या मुलासोबत, हा, मग ते बोलायचं तर.
गेलो निघून, आम्ही निघून गेलोत आम्ही. मला त्यांनी बोलला त्याला तुझं नवऱ्याचं सोड.
मग चुकीचं आहे का योग्य आहे मला ते सांगा. चुकीचं आहे ना?
हां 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 बरोबर. म्हणजे त्या तलाक झाल्यावर लग्न केलं आम्ही सर.
मग कशाबद्दल असं तुम्ही का नवरा काय, एक मिनिट, नवरा काय करतो तो पहिल्याच?
पत्र्याचं काम करत होतो. तलाक वगैरे झाल्यावर लग्न केलं आम्ही.
असं आहे का?
हां, तलाक झाल्यावर लग्न केलं आम्ही.
मग ते एकदा असं पण सांगताय, एकदा तसं पण सांगताय.
मला काय ऐकवलं माहिती आहे का ते, मी त्याला पकडायला आले ना, दम आला मला छातीमध्ये एकदम. दम आला जोरात.
कोण पकडायला?
जोरात दम आला मला एकदम. माझं म्हणणं काय, लग माझं आमच्या नवऱ्याकडचं तलाक झा केल्यावर आम्ही लग्न केलं.
बर बर. का हो तलाक का घेतलं पहिल्याच्या नवऱ्यासोबत?
म्हणजे केलं ते म्हणजे असं प्रेम लव्ह स्टोरी होतं, केलं दोघांचं आम्ही, तो पण माझ्याशी प्रेम करायचं, मी पण करायचो, असं चाललं होतं आमचं. मग आमच्या नवऱ्याने राईट हँड धरलेलं मग आम्हाला दोघांना, राईट हँड धरलेलं तर आम्हाला दोघांना धरलं तर मग आम्ही त्यांनी फोटो वगैरे काढला ना आमचं, म्हणजे कपड्यावरच होतो आम्ही, फोटो काढला आमचं लॉजमध्ये कपड्यावरच होतो, असं काही नव्हतं.
हां. हं.
मग फोटो काढले तर सगळ्यांना व्हायरस केले आमच्या नवऱ्याने फोटो, ग्रुपमध्ये असतात का त्या ग्रुपमध्ये टाकून टाकलं सगळ्यांना फोटो वगैरे.
हां बर. मग नंतर तुम्ही त्याच्यासोबत त्याच्याकडून तलाक घेऊन मग ते पोरा त्या पोरासोबत जोडलो का तुम्ही?
मग त्या रागाने आम्ही निघून गेलो. हां हां हां.
बरं. आता मुलं तुमच्याकडे ते तुमच्याकडे आहे का तर तुमच्या पहिल्याच्या नवऱ्याकडे?
नवऱ्याकडे मुलं, नवऱ्या नवऱ्या नवऱ्याकडे. माझं नवऱ्याचा आणि मुलाचा विषय काहीच नाही दादा, माझा विषय फक्त या माणसासोबत आहे. फक्त मी काय म्हणते, त्या समोर यायला तुला काय झालं, तू लपून कशाला राहतोस?
हा मुलाचं नाव काय?
महेश आप्पा शिंदे.
महेश आप्पा शिंदे. ह्या मुलाच्या रे- तुम्ही लग्न केलं.
हां,
बरं. किती महिने झालं लग्न केलं?
लग्न करून तीन महिने झाले आता, जाऊन आम्हाला चार महिने झाले ना, ते सगळं करून लग्न केलं आम्ही.
कुठे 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 लग्न केलं?
गाव कुर्ला.
गावापूरला. बरं. आता कुठे राहतो मुलगा हा?
मुलगा गा गावात ना रानात राहतात ते, कुर्ल्यातच राहतात ते.
बरं. मग आता काय इच्छा आहे याची? काय म्हणणं काय आहे?
मला फक्त त्या मुलाला समोर आणायचं आहे आणि विचारायचं आहे. मी दुबारा त्याच्या घरी जाणार नाही, दारापाशी पण जाणार नाही. तो बोलला मी नांदायला घेतो, मी तरी जाणार नाही नांदायला.
नाही. आता कि- किती दिवस झाला ह्या मुलाच्या मुलासोबत रिलेशन मध्ये आहे तुम्ही?
आज कमी कमी पाच सहा वर्ष झाले,
पाच सहा वर्ष झाले का? बर.
भरपूर वर्ष झाले.
तुमचं वय किती ताई?
एकोणतीस वर्षाची आहे दादा मी.
त्या मुलाचं वय किती?
तो तीस वर्षाचा आहे, एक वर्ष मोठा आहे फक्त माझ्याशी.
बर. त्याचं पण तसं लग्न झालेलं का? लग्न आता तुमच्यासोबत झालं?
त्याचं लग्न झालेलं, त्याला एक मुलगा आहे.
पहिल्या अगोदर झालं होतं झालेलं होतं का?
हो, आता त्यांनी बायको म्हणजे चार पाच दिवस झाली त्यांनी आणली बायको, बायको नव्हती त्याच्याकडं.
बरं. तुमच्या अ, अगोदर पण झालं होतं त्याचं?
हो, म्हणजे पहिलं लग्न माझं झालेलं, नंतर त्याचं झालेलं लग्न.
त्याची पण बर. त्याची पण त्याची पण कहाणी अशीच का?
हां, त्याची पण कहाणी अशीच आहे. त्याची बायको आहे त्याच्या घरी, आता आणली, चार पाच दिवस झाले त्याची बायको आणलेली. मला ना म्हणजे गपचूप आणली बायकोला त्यांनी, मिटिंग नाही बसून.
त्याचं त्याचं गाव काय?
माझं म्हणणं काय आहे, तू हां
त्याचं गावाचं नाव?
ते तेच गावातलेच आहेत आम्ही.
तुम्ही दोन्ही एका गावातले आहेत का?
हां, एकाच गावातले आहेत.
गावाचं नाव काय?
कुर्ला, बीड कुर्ला.
बीड, प्रॉपर बीडमध्ये का?
हां हां, बीडमधनं आठ किलोमीटर आहे गाव.
बरं बरं ठीक आहे. करतो मदत तुम्हाला. शांतपणे संयम घ्या. मी जे विचारतो मी
हां, मी ते मला एकाने नंबर दिलेला आहे, आमच्याच गावातल्या पोराने नंबर दिलेला आहे मला.
नाव काय त्याचं?
नाव गुरु शेवाळे.
बरं. कोणी का असू नये, मला काय देणं घेणं नाही. तुम्हाला मदत करतोय, पण शांतपणे मी जे विचारतो ते सांगा तुम्ही.
हां, मी पण दादा, मी सरपंचला, गावाच्या सरपंचला भेटलो, चार माणसं मोठ्याला भेटलो, सगळ्यांना म्हणलं मला मीटिंग बसवा, मिटून टाका म्हणलं. काय माझं म्हणणं हेच आहे, तू नेलंस ना मग भर रस्त्यामध्ये का सोडून गेलास मला? बीडमध्ये रूम काढून दिला, मला सोडून दिला. माझं म्हणणं हेच आहे, मला काय त्याला मारायचं नाही, तोटायचं नाही, मी चांगल्या मनाने अजून सगळं सांग सांगते.
आता कुठे आहे कुठे आहे तो?
आता तो घरीच असतो, म्हणजे लपून ठेवतो त्याचे आई वडील.
ठीक आहे. त्याचा नंबर चालू आहे?
त्याच्याकडे मोबाईल नाही आहे आणि त्याचा मोबाईल माझ्याकडेच आहे सर. त्याची सिम सिम पण काल त्यांनी बिडातून बंद केलेलं, सिम चालू होतं.
बर, मग ठीक आहे. त्याच्या आई त्यांच्या आई वडिलाचा नंबर कोणाचा आहे?
हा वडिलांचा नंबर आहे सर. आणि मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे.
नंबर काय म्हणून?
काय म्हणून असं लग्न केलेलं आहे, मला बिडात ठेवलेलं, राहून मला सोडून गेलं, असं केलं.
बर, मग पोलिसाकडून काही सहकार्य झालं का?
म्हणजे काय आज पंधरा दिवस झाले दादा कंप्लेंट करून, नुसतं बोलतात आता आम्ही सांगितलं ना दादा इथं आहे टेप आहे, तर पोलिसांनी यायला पाहिजे का नाही पकडायला, सांगा बरं दादा.
ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला पोलिसाकडून जे सहकार्य थोडंसं उशिरा होईल, पण मी माझ्याकडून जे सहकार्य होईल ते करेन पहिला अगोदरचं. सरपंच साहेब म्हणतात तुमच्या गावातले
सरपंच अनु पाटील आहे, संदीपभाई आहे.
काय म्हणतात त्यांनी?
ते बोलले आता लास्ट मला बोलले सोमवारी मीटिंग बघू आपण, सोमवार मीटिंग. मी लास्ट बघणार आहे सोमवारपर्यंत.
बर ठीक आहे, ऐकून घ्या.
हां, सोमवार ब सोमवारी मीटिंग नाही बसवली सर, मग मी त्याच्या घरी जाईल, मग काय हंगामा करायचं ते करीन मी.
तसं काही करू नका. मी काय बोलतो तर ते पहिले ऐका. त्यांच्या वडिलाचं नाव काय?
हां, आप्पा शिंदे
आप्पा शिंदे. त्यांचा नंबर आहे?
आहे माझ्याकडे.
सांगा नंबर.
थांबा सांगते
स्वतः मी येतो बीडमध्ये, काय ते विषय मिटवून टाकू. बरं ठीक आहे, सांगा.
सांगते थांबा. ठीक आहे, डबल सात,
डबल सात. बरं हां.
हां डबल पाच. I I I Guru I गेले ते.
number सांगा.
डबल सात डबल पाच.
हां, कोणाला बोलवलं तुम्ही?
ते मुलं जात होते ना गाडीवर, त्यांना बोलत होतो.
कशाला?
आणि नाही ते मला बघत होते ना, त्याच्यामुळे त्यांना हाक मारत होते.
बर सांगा.
डबल सात डबल पाच नऊ आठ चार दोन डबल सात डबल सात.
हम्म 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 हां, तुमचे आई वडील काय म्हणतात ह्या विषयामध्ये?
मला आई नाही आहे सर, वडील आहेत आणि भाऊ आहे.
ठीक आहे. मग कोणी पण कोणी पण मुलं बघू द्या, त्यांना कशाला हाक मारायला?
नाही नाही ते मला शोधत होते हो. मी इथं रानात त्याला शोधायला आले ना, तो गेला पळून घरी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय ना तुमच्या मुला मुला मामाचं नाव काय आहे?
मामाचं नाव आप्पा शिंदे.
आप्पा शिंदे बोलतोय का? हॅलो
हा
हॅलो, आप्पा शिंदे बोलतोय का?
हा बोला.
आवाज येतोय का आप्पा शिंदे आपल्याला?
हा बोला बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या मुलाची.
हां,
तुमच्या मुलांनी जे कारस्थान केलेलं ज्या मुलीसोबत.
ते आले की मी फोन करा मग.
काय म्हणता? हॅलो, काय म्हणलाय ना?
काय बोललो ताई ना? हॅलो, काय बोललो ना?
हां,
काय आवाज आला नाही मला?
काय बोलले ते? मला पण ऐकवलं, नंतर कॉल करा असं बोलले ना.
मला तेच कळालं नाही काही.
बघा आता तू त्या मुलाकडेच मोबाईल आहे वाटतं दादा, त्या मुला मुलाकडेच मोबाईल आहे.
तेच आवाज आहे का?
हां, त्याच्याकडेच मोबाईल आहे. बघा आता तुम्ही,
डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय।
बघा किती शहाणा आहे बघा.
त्याचं त्याचा आवाज आहे का?
हां, त्याचं त्याच्याकडे झालं की तुम्ही बोला ना त्या मुलाचा लफडा काय म्हणून लगेच कट केला बघा दादा फोन.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
बघा तुम्हाला कळत राहिलं का? बघा तुम्ही खोटं नाही बोलत, तुम्हाला कसं यायला पाहिजे.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you have called is speaking to someone else.
आता फोन उचलत नाही ताई बघा, दुसऱ्यासोबत बोलतोय.
You can wait or call again later.
बघा मी बोला ना आता तो मुलगाच बोलत होता, लगेच कट केला. मी म्हण तेच म्हणले ना, बघा आता तुम्ही बघा.
कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें।
बघा त्या मुलाकडेच मोबाईल होता.
The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later.
Hello, हां बघा दादा बोलले ना.
Hello,
केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
नाव काय मुलाचं या?
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है
अं, महेश आप्पा शिंदे.
मुलाचं मुलाचं
वो अन्य कॉल पर व्यस्त है।
मुलाचाच महेश आप्पा शिंदे.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ
महेश आप्पा शिंदे.
हां
समय पश्चात प्रयास करें।
आणि आप्पा शिंदे त्यांच्या वडिलाचं नाव.
The person you have called is speaking to someone else.
हां, वडिलांचा Appa Shinde.
त्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। The person
hello,
एक मिनिट,
हां बघा
केला आहे तो आता
फोन उचलत नाही ते बघा आता काय
बघा आता
कोणाशी बोलत आहे.
कसं मदत करतील तो.
आवाज ऐका तुम्ही बोला ना त्या मला पोरीकडे काय
आपण
ठीक आहे,
मॅटर
नंतर कॉल करू
मग
झालेला आहे तुम्ही करता.
शकता.
तुमचं काय ते हे पूर्ण मार्ग वेगळं करण्यासाठी मी तिथं गावात येऊन मदत करू शकतो तुम्हाला.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है।
चालेल दादा, माझं एवढं चांगलं होईल दादा, शपथ.
प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें।
हा छपरी मुलगा फोन उचलत नाही बघा. मी तिथे गावात येऊन तुमचं मार
हां दादा, दादा ऐका ना, मी बोलते. मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, सरपंचला वगैरे, काही पोलीस पण काय हे करत नाही. आता पंधरा वीस दिवस झाले सर, मला त्या भारशी नाक्यावर तो सोडून गेला, तिथं रूम वगैरे काढून दिला. माझं म्हणणं काय, फक्त चार माणसं ते ना तर पोलीस स्टेशनला ये, काय आहे ते समोर बोल, काय माझं भरपाई वगैरे दे. माझं हेच म्हणणं आहे, बाकी माझं काही म्हणणं नाही. मी काय त्याला मारत नाही, कोटत नाही, काही नाही सर. माझं हेच म्हणणं आहे. तू का तू चोरी केली नाहीस ना, तू का पळायला लागलास? माझं म्हणणं हेच आहे.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही घाबरू नका.
हा.
हो का, ऐकून घ्या.
हो.
शेवटी पोलीस स्टेशन गावातल्या लोकांनी तुम्हाला मदत केली नाही तर मी ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतो.
हो दादा.
तुमच्या गावात येतो, तुमच्या गावात
मी अजून मी त्याला अजून एवढं पण बोलेल त्या मुलाला, अरे तुला कोणी मारणार पण नाही म्हटलं, मी हाय म्हटलं समोर ये या. अजून एवढं मी त्याला चुकी सगळ्यांकडे होते म्हटलं, बिना चुकीचे काय होत नाही म्हटलं.
ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या. त्यांच्या घरी जाऊ, त्यांच्या तुमच्या सरपंचांना घेऊन जाऊ तिथं.
बोला ना.
तिथे विषय आला त्याचा त्याचाच फोन आला, थांबा एक मिनिट.
हो हो. हां, तुम्ही बोला, मी काय बोल
हॅलो,
हा सर बोला. हॅलो.
अरे महेश तूच बोलतो की रे बाळा, आज का फोन कट करतोय माझं?
हॅलो.
हा महेश तूच बोलतो म्हणलो, फोन का कट केला म्हणलो?
हा, नाही ते माझं मी तुम्हाला फोन करतो, तुम्हाला ते कट करतात. मी तुम्हाला करतो, मी तुम्हाला ते करा.
महेश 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 एक मिनिट ऐकून घे. महेश, टायगर ग्रुप माहिती आहे ना तुला?
हां हां माहिती आहे.
माहिती आहे ना. बा आपण कोणाला अन्याय करत नाही, आपण मदत करत असतो. तुझा मार्ग वेगळा करण्यासाठी मी तुझ्या गावात येत आहे आता.
बरं
हां, तुमच्या गावात येत आहे. ते त्या मुलीचा विषय आहे ना, ते काय ते वेगळं करून टाकायचं, समजलं? तू ना नांदव त्याला, नाही तर नाही नांदव, मला काय देणं घेणं. आपण मदत करतो, ऐकून घे. तू नांदायचं असेल तर नांदव, तुला मदत करतो मी. नाही नांदवशील तर मदत करतो तुला मदत. ते आपण प्रत्येक गोष्टी मदत करतो असतो.
बरं दादा, मी हॅलो, मी पण प्रयत्न मला काही एवढं काय नाही, मी समोर बिन बिनधास्त बोलतो.
हां
माझं चुकलं तर तिथं तुम्ही मला बिनधास्त मारा.
बर बर.
मला काय बघा, मलाही कोणावर अन्याय, मला पण दोन बहिणी बहीण आहे, तिला पण माहिती आहे.
हो हो, राईट राईट. आपल्या पोटाला आपलं ऐकून घ्या, मुली असेल, बहिणी असेल, आई असेल, असं कोण आहे कुठल्याही लेडीजवर अन्याय करायचं नाही.
हा, मी तिला हा बघा, मी आजपर्यंत तिला आजपर्यंत मी आज हां हां हां
त्या बिचारीचं पण काही नाही. ऐकून घ्या एक मिनिट, ऐकून घ्या माझं. मी येतो एक दोन दिवसामध्ये, काय ते विषय मिटून टाकू गावामध्ये, ठीक आहे?
कारण आजपर्यंत मी तिला एकाही शब्दाने वाईट बोललो का काय दादा, मी मला पर्सनल जरा भेटायचं नाही.
हो ठीक आहे महेश, येतो पर्सनल, काय ते विषय तुम्हाला मिटून टाकू, ठीक आहे?
ओके.
फोन उचल माझा, फोन नंबर गेल्यावर. हां
पण दादा, हे माझं वडिलांचा मोबाईल आहे, कारण अचानक मी आज मोबाईल वडिलांना घेतला, मला मोबाईल पण देत
मग ठीक आहे ठीक आहे, तुमच्या तुमच्या नंबरवर मला फोन करा, ठीक आहे?
दादा. मी माझा मोबाईल मी काल सिम नाही माझ्या माझ्या तुझ्याकडे माझा मोबाईल.
मग ठीक आहे, वडला वडिलाला फोन करतो, वडिला कोण बोलत जाऊ मला, ठीक आहे? मी येतो, काय ते विषय मिटून टाकू.
हो.
मला नांदायचं नाही दादा, मला समोर येऊन बोलायचं आहे त्याच्याकडं.
ठीक आहे, ऐकून घ्या. मी येतो तुमच्या गावामध्ये.
हां.
कसं माहिती आहे का, शेवटी पोलीस स्टेशन सगळे लास्ट कोर्ट कचेरी कडून मिटत नसतं, शेवटी माझ्याकडून मिटत असतं मॅटर.
हो. बरं बरं बरं.
पण ऐकून घ्या, तुम्हाला नांदत असेल तर मी गोडीत मॅटर मिटवतो, नाही नांदत असेल तर गोडीत मॅटर मिटवतो. जेवढं गोडीत मॅटर मिटवतो ना, कधी गोडीत मॅटर मिटवू शकत नाही, लक्षात ठेवा.
हो चालेल दादा, तुम्ही कसं बोलणार तसं मी आहे.
हो ठीक आहे, शांत राहा. आता बघा, मी त्याला बरोबर दोन वेळेस फोन केल्यावर माझं ट्रू कॉलर नाव बघितलं, लगेच फोन केलं रिटर्न त्यानं.
हां.
काय नसते, आपण एक चांगलं काम करतोय.